जुन्नर तालुक्यावर ज्यांचं विशेष प्रेम, पद्मविभूषण, माजी संरक्षण मंत्री, माजी कृषी मंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याच्या निमित्तानं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. Welcome, welcome, welcome साहेब. संजय शेठ पानसरे आणि अनेक मान्यवर या निमित्तानं उपस्थित. मंडळी, साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, मान्यवरांचं या निमित्तानं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी आपल्या सर्वांचं स्वागत करण्यापूर्वी कारखान्याचे जे माझे सहकारी मित्र त्यांना विनंती करतो, सर्व जी मान्यवर बाहेर उभी आहेत त्या ठिकाणी खूप खुर्च्या रिकाम्या आहेत, त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना पाठवा बसायसाठी. दरम्यानच्या काळामध्ये आपल्या
शूरपुत्र हा खरोखरी या भारत मातेचा. महाराष्ट्राची एक तळपती शक्तिशाली तलवार, शरद पवार, शरद पवार.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे.